बापू,
बर.
हा हा कोबी किती महिने झालं लावलेला?
दोन अडीच महिने झाले तर बघा.
आता तो काढायला आलाय म्हणा.
हा, आता काढायच्या सीझनमध्ये आलाय, ते गड्ड तयार झाले ते.
हां,
आम्ही आता बाजारला, लोकल बाजारला म्हणजे नेतो, आ- आजूबाजूच्या जवळच्या बा बाजारातनी
आजूबाजूच्या गावात जो बाजार भरतो त्या बाजारात तुम्ही नेता जा.
हा नेतो हो.
हां, मग हे आता किती पिशव्या काढल्या त्याचा?
पिशव्या वीस पिशव्या काढल्यात आहे की.
मग एका पिशवीमध्ये गड्ड किती असतात?
अठ्ठावीस ते तीस असतात, साईजवारी असते या.
हां,
मोठा असला तर पंचवीस बसते ते, बारीक असलं गड्डा तर.
म्हणजे गड्ड्याच्या साईजवरनं त्या बसत असतील त्यामध्ये.
हो, बारीक साईज असली जरा तर अठ्ठावीस तीस गड्डा बसतो बघा.
हां, मग हे गड्डा आता तुम्ही आता या गाडीतनं घेऊन जाणार.
हो.
हां हां हां. बघा मित्रांनो, ह्या गाडीत हे सगळं गड्ड्याच्या पिशव्या ह्या भरणार आणि बापू आता बाजारला घेऊन जाणारच आहेत. तर बापू, हे तुम्ही आता व्यापाऱ्यासनी देतासा
हो, व्यापाऱ्यासनी.
का तुम्ही स्वतःहून विकतासा?
नाही नाही, आम्ही स्वतःहून नाही की बाजारात व्यापाऱ्यासनीच देतो.
हां
मग ते घेतात, मग कुणाला दोन लागतात, कुणाला चार लागतात, कुणाला तीन लागतात, कुणाला सात लागतात हे व्यापाऱ्यासनी.
हां हां. मग त्या पद्धतीने तुम्ही उक्त देऊन टाकता म्हणा.
हा, उक्तच देऊन टाकतोय.
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
मग हे किती दिवस तुमचं रुटीन चालू असतं या?
असतं की एक महिनाभर तरी असतेच म्हणा.
एक महिनाभर असं म्हणजे दररोज दररोजचं
हा, दररोजच. हो हो हो.
प्रत्येक ठिकाणी आता दररोज रोज बाजार आहे म्हणा.
रोज बाजार आहेतच की.
हां
अहो, बुधवार आहे, गुरुवार आहे, शुक्रवार, शनिवार, रविवार बी असं बाजार आहे.
हां. अच्छा अच्छा. म्हणजे ह्या जवळजवळच्या मार्केटला तुम्ही घेऊन जाताय.
हो.
असं असं असं. मग शेतकऱ्याला चांगला भाव मिळतोय का त्या पद्धतीने?
आता आवक वाढल्यानंतर जरा होतोय कमी बाजार एखाद्या वेळा, नाही तर हाय बऱ्यापैकी.
असं असं असं. बघा, कोबीविषयी माहिती आपल्या बापून दिली आहे. जरा दोन गड्डे काढून दाखवता का?
दाखवतो की.
हां, ही साईज मीडियम साईज आहे.
हा, मीडियम साईज ही.
हां हां. अच्छा, हा हा गड्डा कमीत कमी दहा दहा रुपयाच्या आसपास असणार.
हो हो, दहा रुपयाच्या.
हां हां हां. बघा, शेतकऱ्याचा माल ह्यो किती जपून भरलेला आहे आणि व्यवस्थितरित्या किती स्वच्छ आहे. बापू, परत गड्डा दाखवा तो. बघा किती स्वच्छ गड्डा एकदम आणलाय शेतातून काढून आणि व्यवस्थित पिशव्यातनी पॅकिंग केलेलं आहे. असं बाकीच्या मार्केटसारखं नाही की इकडं तिकडं घाणी ठेवतात किंवा काय कशात ठेवतात. किती म शेतकरी जपतात आपल्या पिकासनी, पिकामधनं निघालेल्या उत्पन्नाला, हे तुम्हाला यामध्ये दिसतंयच.
मग आता किती वाजता निघणार बाजारला?
आता नऊ नऊ साडेनऊला तरी
बाजार चालू होईल त्याच्या अगोदर तुम्ही पोचला पाहिजे तिथं व्यापाऱ्यासनी या पिशव्या देण्यासाठी.
हो, पोचलं पाहिजे तिथं बाजारात. होय.
हां हां हां, ठीक आहे ठीक आहे. अतिशय चांगली माहिती दिल्याबद्दल धन्यवाद तुमचा.